नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या कोकणात दररोज हजारो पर्यटक फिरायला जात असतात. सुंदर समुद्र किनारे, हिरवेगार डोंगर यामुळे पर्यटकांचा कोकणात जाण्याचा कल प्रचंड असतो. पण नुकतंच कोकणात फिरायला गेलेल्या एका पर्यटकासोबत भयंकर घडलंय. संबंधित पर्यटकाला 5 ते 6 जणांनी बेदम मारहाण केली आहे. आरोपीनं पीडित तरुणाचे कपडे काढून हातपाय बांधून मारहाण केली आहे. याबाबतचे काही फोटोज समोर आले असून सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पर्यटक आपल्या काही मित्रांसोबत मुंबई गोवा महामार्गावरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे फिरायला गेला होता. सगळ्यांनी कुडाळ तालुक्यातील झाराप झिरो पॉईंट या पिकनिक स्पॉटला भेट दिली. यानंतर सर्वजण चहा पिण्यासाठी झाराप पॉईंट परिसरात थांबले. चहा पित असताना पीडित पर्यटकाच्या चहात माशी पडली. चहात माशी पडल्याने पर्यटकाने चहा विक्रेत्याकडे याची तक्रार केली. यावरून पर्यटक आणि चहा विक्रेत्यामध्ये वाद झाला. हा वाद वाढत गेल्यानंतर या वादाचं पर्यवसान हाणामारीत झालं. हॉटेल मालकासह 5 ते 6 जणांनी संबंधित पर्यटकाला बेदम मारहाण केली. आरोपींनी पीडित पर्यटकाचे कपडे काढून त्याचे हातपाय दोरीने घट्ट बांधले. अशा स्थितीत रस्त्यावरच मारहाण केली. दरम्यान पर्यटकांनी 112 नंबरवरून कुडाळ पोलीस ठाण्यात संपर्क साधला तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या धक्कादायक घटनेची माहिती मिळाल्यानंतर कुडाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी संबंधित तरुण हातपाय बांधलेल्या अवस्थेत रस्त्याच्या बाजूला उन्हात पडला होता. तो अर्धनग्न अवस्थेत होता. हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत तातडीने हॉटेल मालकासह 6 जणांवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. मात्र कोकणात फिरायला गेलेल्या पर्यटकाला अशा प्रकारे हातपाय बांधून मारहाण केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. या घटनेचा पुढील तपास कुडाळ पोलीस करत आहेत.